त्यानंतर आपण आत्ताच लगे आलेलो आता रानामध्ये. त्यानंतर आपलं थोडंसं राहिलेलं आहे आता आपल्या वावरामध्ये जायला. मग आपण चार्जिंग गाडी घेऊन आलेलो रानामध्ये. आपल्या आज अण्णा गावाला गेले ते मग आपल्याला एकट्यालाच आलेले आहे आपण. त्यानंतर वाजले 6 वाजून 10 मिनिटं, आपली लाईट पण गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला उसाला पाणी भरायला आपण गेलो तिकडे, पण काय आलं, आपल्या मोबाईलला चार्जिंग 5%. आत्ता घरी गेलो, त्यानंतर जेवण वगैरे करून आपण आता रानामध्ये आलेलो आहे. बघू शकतो आता गाडी आपण लावली. त्यानंतर आपल्याला आता एक कवळच गिन्नी गवत कापावं लागणार आहे. त्यानंतर अजून आपल्याला घास कापायचा आहे. आपला घास कापून लगेच घरी जायचं आहे. शकता ॲक्च्युली आपला घास कापायचा. इथे कवळी कापली, नंतर इथे कवळी कापली, त्यानंतर आपलं गिन्नी गवत तोडायचं. त्यानंतर 6:15 6:30 वाजलेले आहे. मित्रांनो, बघू शकता ॲक्च्युली आपलं घास कापून झालं. बघू शकतो इथे कवळी कापले आपण, तिथे कवळी कापली. त्यानंतर वाजले आहे 6:30. त्यानंतर आपल्या अजून गिन्नी गवत वगैरे तोडायचं आहे. अजून आपल्याला कोयता घ्यायचा आहे. गिन्नी गवत तोडायचं, घरी जायचं आपल्याला. बघू शकता आपण आत्ता गाडी गिन्नी गवत ठेवलेलं आहे. मित्रांनो, बघू शकता गिन्नी गवत ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण लगेच आता निघणार आहे. त्यानंतर स्टँडवरती घेतलेलं आहे आपण. आता चाललेलं आहे मित्रांनो तर. बघू शकता आलेलो घरी. त्यानंतर बघू शकता गायला आता गिन्नी गवत टाकलं आहे. त्यानंतर त्या गायला आपण घास टाकले, त्या गायला नुसतं घास लागला असते. बघू शकता घास टाकले. त्यानंतर आपण चाललेलो आता घरी एवढं घेऊन. त्यांना बघू शकता आलो रानामध्ये. बघू शकता त्यानंतर पाणी चालू. त्यानंतर आपला त्यानंतर उसाला आपण 4 ते 5 साऱ्या पाणी लावले आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या तिकडे विहीर होती, आपण मोटर चालू केली. त्यानंतर आपल्या तिकडे टोमॅटोला पाणी चालू आहे. त्याच्यामुळे आपण विहीर बघावं लागणार, विहीर उपसली की नाही म्हणून. आता आपण चाललेलो आहे तिकडे. तर बघू शकता आलो त्यांना तिकडे. त्यानंतर लाईट गेली, 6 वाजून 10 मिनटं आले. त्यानंतर आपण आता तिकडे कोयता घेतला आणि त्यानंतर आपण आता गिन्नी गवत तोडून नाही. त्यानंतर मोबाईल आपल्या 3% चार्जिंग आहे, त्याच्या मोबाईल सेव्ह होऊ शकतो किंवा 1% आल्यानंतर आपला व्हिडिओ ओपन होत नसतो. त्याच्यामुळे आपण आता लगेच आपला व्हिडिओ काढून घेऊ लागले. आता गिन्नी गवत तोडणार आहे मागं एवढं.